तर बघा काय बातमी आहे. पवित्र पोर्टलमार्फत दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक पदभरती तात्काळ करा, युवा विद्यार्थी असोसिएशनचे प्राथमिक शिक्षणाधिकाऱ्यांना निवेदन. पवित्र पोर्टलमार्फत दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरती शिक्षण आयुक्त यांच्या पत्रानुसार तत्काळ सुरुवात करून 10% पदकपातासह रिक्त, अपात्र, गैरहजर या जागांची पदभरती जाहिरात पवित्र पोर्टलवर तत्काळ ठेवून बेरोजगार अभियोग्यता धारकांना न्याय द्यावा, अशी मागणी प्राथमिक शिक्षणाधिकारी बुलढाणा यांना मंगळवार 1 ऑक्टोबर रोजी जिल्ह्यातील अभियोग्यता धारकांनी तिसऱ्यांदा एका निवेदनाद्वारे केली. पवित्र पोर्टलमार्फत होणाऱ्या दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरतीबाबत शिक्षण आयुक्त यांच्याकडून 12 सप्टेंबर 2024 रोजी मंत्रिमंडळ रोजी पत्राद्वारे सविस्तर निर्देशनास आहे. शासनाच्या 21 जून 2023 रोजी निर्णयान्वये राज्याच्या वित्त विभागाने 100% पदापैकी 80% पद भरतीची मान्यता दिली असताना देखील जिल्हा परिषद बिंदू नामावलीवरील आक्षेपामुळे 10% पदे कपात करण्यात आली. परिणामी एकूण 40% पदभरती जाहिरात पवित्र पोर्टलवर देण्यात आली. तसेच जिल्हा परिषद आस्थापनांनी 70%पेक्षा कमी जाहिराती पहिल्या टप्प्यात पोर्टलवर दिल्या. तसेच राज्यातील सर्व जिल्हा परिषदांमध्ये तसे अनेक नपा, मनपा आणि खाजगी संस्थेत मोठ्या भागा प्रमाणात रिक्त जागा आहेत. त्यामुळे शिक्षक भरती प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरती तात्काळ करावी. पहिल्या टप्प्यातील 10% पद कपातसह रिक्त, अपात्र, गैरहजर जागा, सेवानिवृत्त, पदोन्नती व तत्सम कारणाने रिक्त जागा पूर्ण क्षमतेसह प्रलंबित शिक्षक भरती तात्काळ करा, अशी मागणी यावेळी करण्यात आली. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी करा. ग्रामीण भागात शाळेवर शिक्षक मोठ्या प्रमाणात कमतरता आहे. शिक्षक नसल्यामुळे अनेक पालक शाळेत टाळे ठोकून दिसून येतात. तसेच शिक्षण आयुक्तांच्या 16 ऑक्टोबर 2023च्या परिपत्रकानुसार खाजगी शैक्षणिक संस्थेची रिक्त पदे भरण्यासाठी शैक्षणिक संस्थांनी पवित्र पोर्टल नोंदणी करणं आवश्यक आहे. त्यामुळे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020ची अंमलबजावणी करावी. तसेच पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक भरती करण्यास टाळाटाळ करणाऱ्या शैक्षणिक संस्थांना बिंदुनामावली अद्ययावत करून जास्तीत जास्त रिक्त पदे भरण्यास पवित्र पोर्टलद्वारे नोंदणी करण्यास आदेशित करावे, अशी मागणी यावेळी करण्यात आली. तर मग अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.